श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी जगाची माऊली, स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली. ऐसी निरंतर माया आम्ही कुठे ना पाहिली. guru नसावा फक्त नावापुरता, guru नसावा फक्त नावापुरता, guru असावा माझ्या स्वामीसारखा. सुख असो वा दुःख असो, सदैव पाठीशी उभा असणारा. असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी चरणांना त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. स्वामी सांगतात, भाग्य आपल्या हातात नाही, पण निर्णय आपल्या हातात आहेत. भाग्य आपले निर्णय बदलू शकत नाही, पण निर्णय आपल्या हातात आहे. भाग्य आपले निर्णय बदलू शकत नाही, पण निर्णय नक्कीच आपले भाग्य बदलू शकते. म्हणून मित्रांनो, कुठलेही निर्णय घेण्यापूर्वी 4 वेळा त्याच्या परिणामांचा विचार करा आणि मगच निर्णय घ्या. स्वामी म्हणतात, तुला हवे असे घडत नसेल, परमेश्वराचे आभार मान, कारण तुझ्या नाही तर त्याच्या पद्धतीने ते घडत आहे. म्हणजेच तुझ्या जीवनाला आकार निश्चितच मिळणार आहे. मग ते तुझ्या मनासारखं होऊ दे किंवा परमेश्वराच्या मनासारखं होऊ दे, पण तुझ्या आयुष्याला आकार निश्चितच मिळणार आहे. कारण माठाला किंमत तेव्हाच येते जेव्हा कुंभार त्याला घडवतो. वेदांचा अभ्यास करणे खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी आपण दुसऱ्यांच्या वेदनांचा अभ्यास करू त्या दिवशी ईश्वर भेटला असे समजावे. स्वामी सांगतात, आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ओळख सगळ्यांशी ठेवा, मात्र विश्वास फक्त स्वतःवर आणि माझ्यावर ठेवा. जी व्यक्ती थोड्या गोष्टीमध्येही आनंदी असते त्या व्यक्तीकडे सर्वात जास्त आनंद असतो. म्हणून तुमच्याकडे जे आहे त्यात आनंदी व समाधानी राहा. आरसा खूप नाजूक असतो, पण खरे चेहरे दाखवायला कधीही घाबरत नाही. राग एकटाच येतो, पण जाताना आपल्यातील सर्व चांगली लक्षणे घेऊन जातो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी चांगली लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे तुमचं तुम्ही ठरवा. माणूस फक्त भ्रमात जीवन जगत असतो. हा माझा, तो माझा, जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळच आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे आहेत, नाहीतर सर्व जवळ असूनसुद्धा दूरचे. हेच जीवनाचे सत्य आहे. आजूबाजूची माणसं परिस्थिती वाईट बनवतात आणि मग त्यात अडकलेला माणूस वाईट बनत जातो.
चांगलं वागणं कधीच सोडायचं नाही. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची तुमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि तुम्ही फक्त बघत राहाल. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज नक्कीच दूर होतील. लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला फक्त निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागते. स्वतःचं स्पष्टीकरण कधीच देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता ते कधीच सोडून जाणार नाहीत आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही त्यांच्यावर जीव जरी ओवाळून टाकला तरी ते कधीच सोबत राहणार नाही. शंकेला इलाज नाही आणि स्वभावाला औषध नाही. चरित्र्याला प्रमाणपत्र नाही. शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनसारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचे असेल पण वेळ तुमची असेल. त्रास असतानाही प्रामाणिक राहा. संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. देवाला आपण घाबरलो नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या आणि ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊ तेच न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण काहीही करू शकत नाही व देवही चुकलेला नाही. कुणीतरी छान लिहिलंय, माझ्या सहवासाला कधीही महत्त्व देऊ नका. माझ्या सहवासाला कधीही महत्त्व देऊ नका, कारण तो काही क्षणाचा असणार आहे. माझ्या देहाला कधीच महत्त्व देऊ नका, कारण एक दिवस त्याची राख होणार आहे. महत्त्व द्यायचे असेल तर ते माझ्या भावनांना द्या, कारण त्या जर तुम्हाला समजल्या तर मी सदैव तुमच्या सोबत असणार आहे.
आज असलेला माणूस उद्या असेल की नाही माहीत नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल की नाही माहीत नाही. अचानक जातं निघून कोणीतरी कायमचं गेल्यानंतर तू रडलेलं त्याला दिसेल की नाही माहीत नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जपा, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे माहीत नाही. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. डाव खेळता येणंसुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत जातो आणि आपण नेहमी नाती सांभाळत राहतो. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करतात. आपण त्यांना कधीच बदलू शकत नाही. ज्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव कधीच नसते. जीवनात कितीही प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी उत्कृष्ट कलाकारालाच देतो. संयम ठेवा. आज जे तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करत आहे तेच उद्या तुमची वाट पाहतील. कुणी तुमची साथ देवो व न देवो, नाराज होऊ नका, कारण सद्गुरूपेक्षा सुंदर सोबती या जगात कुणीच नाही. कुणाच्या असल्याने नसल्याने कोणालाच फरक पडत नाही. जर तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल आणि नसाल तर पर्याय शोधला जाईल. त्यामुळे आयुष्यात देवाचे नामस्मरण करत तुम्ही तुमच्याही आनंदाचा विचार करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.